ते हां हां तोंडली गावचे, हां, आडनाव कळंबाटे, हां, तोंडली गावचे कळंबाटेवाडीचे गुरु ओनर, यूट्यूब चॅनलवाले, यूट्यूब चॅनलचे, त्यांचं नाव काय यूट्यूब चॅनलचं?
तोंडली गाव, कळंबटेवाडी, तोंडली गाव, कळंबटेवाडी, कळंबटेवाडी आहे.
Shankar kalambate.
Shankar kalambate परिवार या यूट्यूब चॅनलवर जे सक्रिय आहेत, तर ते शंकर कळंबाटे त्यांच्याबरोबर त्यांचे वाडीतले आणि त्यांचे बंधुराज सर्व टीम, या सर्व टीमचं आपल्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य देण्यासाठी ते उपस्थित राहिलेले आहेत. प्रत्येक शाळामध्ये ते होतकरू मुलांना मदतीचा हात पुढं करतायत. एक चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की एवढ्या खेड्यापाड्यातले तरुण आज समाजसेवा करण्याच्या उद्देशानं घराच्या बाहेर पडले, ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आज ते चौघेही आमच्या शाळेला त्यांची पावले लागले. आम्ही आमच्या शाळेच्या हां आणि विशेष म्हणजे आपल्या बाई आहेत घोरपडे बाई, त्यांचे हे सगळे विद्यार्थी आहेत. लक्षात आलं का? हां, मग जेव्हा असे विद्यार्थी आपले काही ना काहीतरी करतात तेव्हा आमचा ऊर भरून येतो. आम्हाला पण अभिमान वाटतो की आम्ही जे शिकवलं ते मुलांनी पुढं चालवलं आहे. तर मी घोरपडेबाईंना विनंती करतो की त्यांनी शंकर कळंबटेंचं पुष्प देऊन स्वागत करावं. ते बरोबर
एक सेकंड ना, एक सेकंड.
थांबा जरा. झालं ना? त्यानंतर सोबत काय नाव तुमचं?
दिनेश दिनेश कळंबाटे.
हां, दिनेश यांचं देखील आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका पाध्यबाई यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
दिनेश कळंबाटे.
त्यानंतर त्यांचं नाव काय?
जनार्दन कळंबाटे.
जनार्दन जनार्दन कळंबाटे यांचं स्वागत मी स्वतः करतो.
कळंबाटे.
या. त्यानंतर आमचे व्हिडिओ शूटिंगवाले, काय नाव तुझं?
सतीश सतीश.
सतीश. सतीश, ताई तुझं पण स्वागत.
नावळे, नावळे की मोठे नावळे ना,
नाव घे, नाव.
सतीश नावरे यांचं देखील पुष्प देऊन आपण स्वागत करतो.
नावळे.
तर आज आपल्या शाळेला ते शैक्षणिक वाटप करण्याच्या उद्देशानं आलेले आहेत. मी शंकर कळंबाटे यांना विनंती करेन की त्यांनी त्यांच्या संस्थेचं काय काम चालू आहे किंवा काय त्याची आम्हाला ओळख करून द्यावी आणि तुमचे कोणकोणते उपक्रम चालू आहेत त्याची पण आम्हाला माहिती करून द्यावी. तर मी विनंती करतो की शंकर कळंबाटे यांनी दोन चार शब्द बोलावे.
नमस्कार मॅडम. Shankar kalambate परिवार म्हणजे एक यूट्यूब चॅनल आहे. युट्यूब चॅनल आम्ही त्या जे काही इन्कम असते त्याला आम्ही इन्कम म्हणजे डिवाईड करतो. आपल्या कोकणातल्या शाळेसाठी आम्ही चांगल्या कामासाठी हे करतो आणि ते आम्ही एक मेहनत म्हणून आम्ही करतोय. ते मेहनत कुठे कामाला यावी त्यासाठी ते करतो. दुसरं म्हणजे वय वाटप म्हणजे असं की आपल्या शाळा की आता सध्या बंद होतच आहे, मुलांचे पट कमी होतच आहे. त्यामुळे आपल्या शाळा बंद की आता इकडचे पट तिकडे ट्रान्सफर होतं, इकडचे ट्रान्सफर होतं. त्यामुळे शाळांचं आता खूप शाळा बंद पडल्या आपल्या कोकणातल्या. तर आम्ही कोकणातल्या ग्रामीण भागातल्या सर्व शाळांना आम्ही वय वाटप काम चालू केलं आहे. तर आम्ही प्रत्येक त्यातलं असे तीन शाळा निवडणार. आता आपल्या जेवढ्या कोकण विभाग आहे तिथल्या आम्ही सर्व लिस्ट काढले शाळांची, चिठ्ठ्या काढतो. तर त्यामध्ये आपल्या आता तीन लिस्ट तीन आले आपली शाळा आली, एक केरतली आणि एक मुतोडे मुतोडची ती आपली कुदरवाडची, या तीन शाळा आल्या. तर त्यांचे नाव आले. तर असं मग आम्ही खूप असे आहे की त्या सर्व मॅडम हे आहेत, ते आमच्या ते अगोदर शिक्षिका होत्या. आम्हाला ते खूप अभिमान वाटतं की अगोदर आम्ही शिकल्या, म्हणजे त्यावेळेला आम्ही म्हणजे हुशार नव्हतो, बट त्यांच्यावर खूप काही गोष्टी शिकता आल्या आम्हाला. म्हणून आता मी इथे येऊन पोचलोय. आता मी बोलतो की मॅडम होता की आम्ही तुम्हाला ओळखते, काहीतरी आम्हाला काहीतरी आहे म्हणून ते आम्हाला ओळखतात. आम्ही त्यांना ओळखतो की त्यांना तर आम्ही ओळखणार, कारण त्यांनी आम्हाला घडवलंय, आम्ही त्याच्यामुळे घडलोय. तर एवढं की आमचा उद्देश म्हणजे काय, मुलांना साहित्य वाटप का करणं, मुलांचे मुलांना शाळेत येण्याची ओढ निर्माण होणं, आपली शिकवण शाळा जपून राहणं, जपून राहत नाही कारण जपून राहिल्यामुळे आपली शाळा राहणार, प्राथमिक शिक्षण राहणार. आता म्हणजे मुंबईला गेलं की शाळा सर्व प्रायव्हेट असतात, प्राथमिक शिक्षण पुढे भेटत नाही, मुलांना मराठी येत नाही. मुंबईमध्ये मला आपल्या तरी आता आमचे पण काही आहेत की ते मुंबईत शिकतात, त्यांना मराठी येत नाही. मराठी शिकणं हे महत्त्वाचं आहे. जरी मुंबईला तरी इंग्लिश मीडियम असते, पण आपला हा पाय आपण जर गावाकडून ठेवला तर तो जपणार, ते जपणार नाही. कारण आता ते झाले भाव भाव वेगळे झाले की मुंबईला फॅमिली घेऊन चला, घरी वेगळी पडली फॅमिली मुंबईला मुलं सर्व शिक्षण म्हणून आपले पट कमी झाले, शाळा गेल्या, हे विषय चालले कोकणामध्ये. तर त्यासाठी की उद्देश की आपण वया मुलांची आवड वया वाटाय आपण शिक्षणासाठी वाट वाटप करूया, म्हणजे मुलांची आवड निर्माण होईल. तसे ते आम्हाला म्हणजे ते हे आहेत बघा, ते शिक्षण समाजाचे आमचे आधारस्तंभ आहेत.
चव्हाण सर.
हां, ते शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत ते मुंबईमध्ये. तर ते आम्हाला नेहमी करतात मला की आपण म्हणजे ते पण मुंबईमध्ये असतात, पण आपण काहीतरी कोकणासाठी काहीतरी करूया, ते आम्हाला नेहमी सांगत असतात. तर आम्ही त्यातून आम्ही चालू केले की आपण दर दोन महिने तीन महिने आपण ही स्कीम करायची की आपण हे चिठ्ठ्या उडवून त्यांची नावं निवडायची आणि आपण वया वाटप करायचं. तर असं आमच्या पुढे उपक्रम चालू राहतील आणि पुढे चालू ठेवेल. तर तुमच्या आशीर्वाद असावे.
आणि कोणाला बोलायचं?
अतिशय चांगला असा उपक्रम त्यांनी राबवला आहे. आपल्या यूट्यूबच्या मिळकतीतून मिळालेल्या पैशातून काही भाग हा समाजसेवेसाठी आणि कोकणातल्या शाळा टिकण्याचा उद्देश त्यांनी सांगितला. शाळेतल्या मुलांना मराठी शिक्षण आलं पाहिजे हाही त्यांचा चांगला उद्देश आहे. हा सर्व उद्देश घेऊन ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी जे आणलेलं शैक्षणिक साहित्य आहे ते आमच्या मुलांना त्यांनी वाटा.
चला पहिली मी आहे.
आता पहिली. वा
म्हणजे द्या तुम्ही.
एक सेकंड. जे के दादा.
आधी सांगायचं.
तिसरी वाले एक एकानं या. दोन नंबर बाई द्या. तीन नंबर.
चला पुढे एक एका.
चला नेक्स्ट.
दादा मिडल आहे.
पुढे बघ, पुढे बघ. अरे या पुढची या. गुजर गुरुजी इकडे या. या पुढे, पुढे या. तुम्ही पण द्या, तुम्ही पण द्या. तू पण दे, तू पण दे, तू पण दे.
इकडे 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 बघ.
अजून
हम्म.
बस बस झालं, बस झालं.
चल नेक्स्ट.
या पुढचे कोण? चला पुढे. तुमची गाडी वगैरे आहे का?
दुसरं
गाडी आहे का? हा, एस टीची आवाज येतोय. हा, गाडी
पुढं हा गाडी लावली का?
दादा मिडल आहे.
तू पण तुझं
आज सगळी आहेत ना?
गुरुजी आले इकडं.
गुरुजी आता इकडे
साहित्य त्यांचं दिलेलं आहे.
चिंचवाडीची शाळा.
पुढे
पुढं नेक्स्ट.
पुढे कोण राहिलंय?
चला पुढं.
चौथी राहिले का? चौथी संस्कृती
बघ किती वया मिळाल्या त्या.
दादा तिथं क्लिक करा. माझ्या पण मोबाईलला क्लिक करायचं एखादा भाग. या पुढे या.
चला चालू आहे.
अजून कोण आहे? या लवकर. यश झालं.
तू शूटिंग
ए, क्लिक कर, क्लिक कर, क्लिक करतोस काय? नेक्स्ट पुढं या इथं. जाओ समृद्धी आहे, समृद्धी आहे.
समृद्धी आहे, समृद्धी आहे.
झाले. कोण राहिलं अजून?
झाली झाली.
झाले.
ए, झाली ना सगळ्यांना?
ए, कोण राहिलं नाही ना? आपल्या शाळेचं कोण करायचं रे आज आहे?
चौदा आहेत सगळे.
आहे सगळे ना? आता त्या शाळेतली सर आले ते चार जण आहेत.
चार आहेत, आले
बस, त्या शाळेतच सर.
अंगणवाडी पण आहे ना तुमच्याकडे?
आहे आहे, अंगणवाडी आहे.
अंगणवाडीला एक मुलगा आहे, दोन आहेत.
अंगणवाडीला दोन आहेत ना?
हे दोन आहेत ना ग?
नाही नाही, तीन असतील. ती उर्वीची पण आहे ना? तीन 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 आहेत ना?
अंगणवाडीचं काय आहे?